आपण मोर्चा आयोजित केला होता आणि या मोर्चासाठी आपण आपलं शिष्टमंडळ साहेबांकडे गेलो आणि चर्चा केली. रीतसर सर्व विषय जे आपले होते, दिव्यांग बांधवांना एकूण आर्थिक उत्पन्न 5% निधी ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि नगर परिषद यांना मिळाला पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी होती. आणि त्याच्यावरती सखोल अशी आपण चर्चा साहेबांकडे करून आणि BDO साहेब आणि सर्व होते आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून आणि त्या त्या अधिकाऱ्यांना, त्या ग्रामपंचायतींना ते आदेश देणार आहेत आणि त्याच्यावरती कारवाई करणार आहेत, तसं आपलं त्यांनी म्हणणं ऐकून घेतलं आहे. त्याच्यानंतर दिव्यांग व विधवा महिला यांना मिळणारे पेन्शन प्रत्येक महिन्याला मिळाले पाहिजे. तर आताच त्यावरती चर्चा आपण केली की निधी आलेला आहे आणि आता 2-3 दिवसामध्ये तुम्हाला तो खात्यामध्ये वहिवाट वगैरे होईल. त्याच्यानंतर अंत्योदय रेशन कार्ड वगैरे काही हे काही आपण सांगितलं त्यांना दिव्यांगांना, तर ते मॅडम स्वतः तहसील मॅडम होत्या की त्याच्यावर आपण हे करू आणि त्याच्यावर चर्चा करू. त्याच्यानंतर सबरी घरकुल योजना BDO साहेबांच्या बरोबर चर्चा करून ग्रामसेवकांना पूर्णपणे आदेश देणार आहेत. ज्याला घरकुल मिळाली नसेल, जे काही आपल्या विधवा महिला आहेत, निराधार महिला आहेत, त्याच्यानंतर दिव्यांग बांधव आहेत, यांना त्यांचा सर्वे करून आणि त्यांना देण्याची व्यवस्था करू, असे आपले BDO साहेबांनी स्वतःनी कबूल केलेलं आहे. त्याच्यानंतर लेंडी धरणग्रस्तांना सुद्धा आपण तिथे चर्चा केली की येत्या 2-3 महिन्यामध्ये त्यांना त्यांचे जे काही पैसे आहेत ते त्यांना देणार आहेत. आणि त्यांचं पुनर्वसनाचा जो काही मुद्दा आहे तो डबकपाडा काही कुठे असं त्यांनी सांगितलं, तिथं भरसटमेट, सॉरी, भरसटमेटला जागा खरेदी केलेली आहे आणि तिथे त्यांना ते देणार आहेत पुनर्वसन. त्याच्यानंतर नैसर्गिक साधन संपत्तीचा जो काही विषय होता त्याच्याबद्दल शिथिलता आपले जे काही तहसील साहेब आणि अपर जिल्हाधिकारी साहेब यांनी सांगितलं की ग्रामपंचायतना आपण थोडासा शिथिलता करू आणि दिव्यांग बांधवांना आर्थिक मदत, म्हणजे सॉरी, ही मदत करू थोडस, बरोबर की नाही? शासनाचे नियम आहेत पण त्या नियमाच्या पलीकडे जाऊन आपल्याला सहकार्य करण्याचा प्रयत्न करतील. त्याच्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत व नगर परिषद हद्दीतील दिव्यांग बांधवांना 50% घरपट्टीमध्ये माफ, हे सुद्धा BDO साहेबांनी स्वतःनी सांगितलं. आपले जव्हारचे BDO साहेब आणि मोखाड्याचे BDO साहेब यांनी स्वतःनी सांगितलं की आपण त्या त्या ग्रामसेवकांना आदेश देऊ, बरोबर की नाही? आणि घरपट्टीमध्ये 50% निधी माफ करायला आपण त्यांना आदेश देऊ, अशा पद्धतीची आपली मागणी त्यांनी मान्य केलेली आहे. त्याच्यानंतर
नगरपंचायत आणि ग्रामपंचायत GR आल्यावर.
हा, नगरपंचायत आणि ग्रामपंचायतचा GR आल्यावर, बरोबर, हा लाभ दे. तर अशा प्रकारे आज आपला दिव्यांग बांधवाचा कोणता?
दाबेरी टावर संदर्भात सुद्धा आपण चर्चा केली. त्याच्यानंतर डीबीटीचा एक विषय महत्वाचा होता दाबेरी आणि त्या एरियामध्ये बरीच 4-5 वर्ष अशी डीबीटी पोरांना मिळाली नाही आणि शिक्षण घेऊन आणि ते कुठेतरी निघून गेले आणि त्यांना अद्याप डीबीटी मिळालेली नाही. आणि त्या संदर्भात इथे आपल्या शिंदे मॅडम होत्या, त्यांचा जो काही प्रतिनिधी होता त्यांना आपण तसे आदेश दिलेले आहेत आणि आपली दाबेरी त्या हद्दीतील जेवढी पोरं आहेत तेवढ्यांनी यादी बनवून आणि शिंदे मॅडमला द्यायची आहे, कोणाला डीबीटी मिळाली की नाही मिळाली, आणि त्यांच्या मॅडम बरोबर मी स्वतः चर्चा करणार. अशा पद्धतीने आपण आज हा दिव्यांग बांधवाचा आणि निराधार आणि जे काही विधवा महिला होती यांचा आपण या ठिकाणी मोर्चा आणला आणि तो हा मला वाटतं प्रथम मोर्चा आहे आणि तो अगदी आपला सक्सेस होणार, आपल्याला त्या साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे, ते पूर्ण होईल अशी मी ग्वाही करतो. आणि पुढील दोन शब्द आपले मनोज कांबळी अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्षाचे मार्गदर्शन करतील असं मी त्यांना विनंती करतो आहे.